नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा शेळके, आयुर्वेद आणि पंचकर्म तज्ज्ञ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पंचकर्म उपचाराचे फायदे. आपण पंचकर्म केल्यानंतर ज्या आजारासाठी आपण पंचकर्म केले त्या आजारासाठी तर फायदा होतोच, उपशम मिळतो. समजा आपण शमन औषधी दिलेली असेल तर तात्पुरता उपशम मिळतो, पण पंचकर्मामुळे तो व्याधी नष्ट होण्यास मदत होते. अनेक असे पंचकर्मामुळे फायदे होत असतात. तर अग्निप्रदीप्त होतो, शरीर आणि मन याला स्थिरत्व लाभते, इंद्रिय प्रसन्न होतात, मन आणि बुद्धी याची कार्यक्षमता वाढते, स्टॅमिना वाढतो, वर्ण सुधार, त्वचा तजेलदार होते, कांती सुधारते. ज्यांना इन्फर्टिलिटी आहे, इन्फर्टिलिटीमध्ये म्हणजे वंध्यत्वामध्ये सुद्धा याला फायदा होतो. निरोगी दीर्घायुष्य आपल्याला लाभते, वृद्धावस्था उशिरा येते. पण पंचकर्म हे तज्ज्ञ वैद्याच्या हाताखाली, त्याच्या देखरेखीखालीच करून घ्यावे, नाहीतर विविध त्याचे तोटेच होतात. पंचकर्माने शरीर शुद्धी तर होतेच, म्हणजे पण तो आजार जातो, पण सगळ्यात महत्वाचं पूर्ण शरीराची शरीर शुद्धी होते, बॉडी डिटॉक्स होते. हे संशोधनाअंती दिसून आलेले आहे आणि हे आपल्यासाठी खूप.